आई असली की आईचं बोट धरता येतं, पण आई लवकर गेली तर तो आधाराचा हात हरवतो. त्या लेकराला स्वतःच स्वतःची आई व्हावं लागतं. अगदी अशाच प्रकारे आईविनाचं पोरकेपण भीमाबाई व रामजी सपकाळ यांच्या 14व्या लेकराच्या वाट्याला आलं होतं. चिमुकला भिवा जेमतेम 6 वर्षाचा असताना 20 डिसेंबर 1896 रोजी त्यांच्या आईचे छत्र हरवलं. भीमा आईच्या मायेविना पोरका झाला. वडील रामजी हे पलटणीत सुभेदार पदावर असल्याने कामानिमित्त घराबाहेरच त्यांचा बराच वेळ जायचा. घरात भीमाच्या मोठ्या बहिणी होत्या, पण आई म्हणजे आई असते आणि आईच्या प्रेमाची जागा दुसऱ्या कोणालाच भरून काढता येत नाही. चिमुकला भिवा आईच्या प्रेमाला पोरखा झाला होता. रामजी सुभेदारांची मोठी बहीण मीराबाई म्हणजेच भिवाची आत्या ही या लेकरांना आईची माया देण्याचा प्रयत्न करत होती.